मुसळधार पाऊस, ठिकठिकाणी साचलेलं पाणी, तुंबलेले रस्ते आणि त्यामुळे झालेली वाहतूक कोंडी. महाराष्ट्राची राजधानी मुंबईतलं मंगळवारचं हे चित्र. सतत कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे सोमवारी आणि मंगळवारी मुंबईकरांना मोठा त्रास सहन करावा लागला. काही ठिकाणी रेल्वे ट्रॅकवर पाणी साचल्याने लोकल सेवा विस्कळीत झाली. त्यामुळे मुंबईतल्या तिन्ही मार्गावरच्या लोकल या संथ गतीने चालत होत्या. पण मंगळवारी संध्याकाळी मुंबई मोनोरेल प्रवास करणाऱ्या काही प्रवाशांना मात्र एक भयंकर अनुभव आला. संत गाडगे महाराज चौक ते चेंबूर या दरम्यान धावणारी मोनोरेल अचानक बंद पडली. यामुळे 500 पेक्षा जास्त प्रवासी तब्बल 2 तास मोनोरेलमध्ये अडकून पडले. काही प्रवाशांचा श्वास गुदमरायला सुद्धा लागला होता. अखेर त्यांना बाहेर काढण्यासाठी अग्निशमन दलाला बोलवण्यात आलं. त्यानंतर मोनोरेलमधून 582 प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं. पण सुटकेनंतर मोनोरेलच्या प्रवाशांनी या सगळ्या घटनेचा थरार सांगितला. मोनोरेलचा प्रवास हा आपल्या जीवावर बेतला असता, अशी भावना प्रवाशांनी व्यक्त केली. मंगळवारी मोनोरेलच्या प्रवाशांसोबत नक्की काय झालं, मोनोरेल कशी अडकली आणि प्रवाशांना रेस्क्यू कसं करण्यात आलं, ही संपूर्ण माहिती सांगणारा हा आजचा व्हिडिओ आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मुंबईमध्ये सोमवार आणि मंगळवार भरपूर धोधो पाऊस झालेला आहे, मुसळधार पाऊस झालेला आहे. जागोजागी पावसामुळे पाणी तुंबलेलं आहे. रस्त्यावर ट्रेन, रेल्वे ट्रॅकवर ट्रेन संथ गतीने जात होत्या. पावसामुळे तुंबलेल्या पाण्यामुळे मुंबईकरांना जो त्रास सहन करावा लागला, त्यामध्येच मोनोरेलचा झालेला हा थरारक प्रसंग. तर हीच संपूर्ण माहिती मी सांगणार आहे. जर तुम्ही मुंबईतनं हा व्हिडिओ बघत असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मुंबईमधनंच तुम्ही व्हिडिओ बघताय, तुमच्या विभागामध्ये देखील पाणी भरलं होतं का? तर मी देखील मुंबईतच राहते, मी घाटकोपरमध्ये राहते आणि इथे देखील बहुतेक ठिकाणी पाणी साचलेलं होतं, तुंबलेलं होतं. अगदी माझ्या घराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये देखील गुडघ्यापर्यंत पाणी होतं. तर हा जो त्रास आपण सोमवार मंगळवार सहन केलेला, त्यापेक्षा जास्त थरारक हा मोनोरेलमध्ये प्रवाशांनी जी घटना घडली आहे मोनोरेलच्या प्रवाशांसोबत, तीच संपूर्ण माहिती सांगणारा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चेंबूर ते संत गाडगे महाराज चौक अशा 20 किलोमीटरच्या अंतरादरम्यान मोनोरेल धावते. मंगळवारी संध्याकाळी संत गाडगे महाराज चौक इथून चेंबूरकडे जाण्यासाठी ही मोनोरेल निघाली. संध्याकाळी 6:30च्या दरम्यान मोनोरेलनं भक्ती पार्क स्टेशन क्रॉस केलं आणि ती मैसूर कॉलनी स्टेशनकडे जात होती. पण साधारण 6:40 स्टेशनच्या आधी असलेल्या एका शार्प टर्नवर मोनोरेल अचानक एका बाजूला कलंडली आणि बंद पडली. त्यामुळे मोनोरेलचे प्रवासी चांगलेच घाबरले. या मोनोरेलमधून तब्बल 582 प्रवासी प्रवास करत होते आणि यामध्ये पुरुषांसोबत महिला, वृद्ध व्यक्ती आणि लहान मुलांचाही समावेश होता. गाडी अचानक कलंडल्यामुळे मोनोरेलमधल्या प्रवाशांनी आरडाओरडा करायला सुरुवात केली. दरम्यान मोनोरेलमधला वीज पुरवठा सुद्धा खंडित झाला होता. काहीतरी तांत्रिक बिघाड झाला असेल, थोड्या वेळात गाडी सुरू होईल असं आधी काही प्रवाशांना वाटलं, पण 15 ते 20 मिनिटं झाले तरी गाडी जागची हलत नव्हती. त्यामुळे काही प्रवाशांनी आधी मोनोरेल प्रशासनाच्या हेल्पलाईन नंबरवर फोन केला. तेव्हा तांत्रिक बिघाड झालाय, आम्ही रेलच्या कॅप्टन सोबत संपर्कात आहोत, थोड्याच वेळात गाडी सुरू होईल असं प्रशासनाकडून सांगण्यात आलं. पण अर्धा पाऊण तास झाला तरी गाडी आहे त्याच ठिकाणी उभी होती. त्यामुळे प्रवासी जास्तच घाबरले. वीज पुरवठा बंद झाल्यामुळे गाडीतले एसी बंद झाले होते. मोनोरेलच्या खिडक्या, ऑटोमॅटिक डोर बंद होते. त्यामुळे व्हेंटिलेशनसाठी जागाच उरली नव्हती. अशाच परिस्थितीमध्ये तब्बल 1 तास निघून गेला. दरम्यान या मोनोरेलच्या मागे दुसरी एक मोनोरेल सुद्धा येऊन उभी राहिली होती. या मोनोरेलमध्ये सुद्धा काही प्रवासी होते. मुख्य म्हणजे मोनोरेलला लोकल किंवा मेट्रो प्रमाणे ट्रॅक नसल्यामुळे बाजूने प्रवाशांना मदत करणं किंवा त्यांना बाहेर काढणंही शक्य नव्हतं. प्रवासी ना खाली उतरू शकत होते ना चालत जाऊन स्टेशनपर्यंत पोहोचू शकत होते. दरम्यान मागे उभ्या असलेल्या मोनोरेलनं बंद पडलेल्या रेलला पुढे ढकलून टो करण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण गाडी प्रवाशांनी खचाखच भरली असल्यामुळे तिला पुढे ढकलणं शक्य होत नव्हतं. त्यानंतर दुसरी मोनोरेल सुद्धा पुन्हा माघारी वळवण्यात आली. काही प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार या सगळ्या दरम्यान प्रवासी मोनोरेलच्या हेल्पलाईन नंबरवर सातत्याने फोन करत होते, पण प्रशासनाकडून ही सेवा बंद करण्यात आली होती. त्यामुळे प्रवासी आणखीनच घाबरले. दरम्यान तासभर बंद गाडीत लोकांच्या गर्दीत अडकल्यामुळे काही प्रवाशांना त्रास व्हायला सुरुवात झाली. काहींचे श्वास गुदमरायला लागले तर काही जण चक्कर येऊन पडू लागले. तेव्हा इतर प्रवाशांनी पाणी आणि खायला देऊन त्यांची मदत केली. मोनोरेलमधल्या महिला प्रवासी भीतीने रडायला लागल्या होत्या. सगळे प्रवासी घामाने ओलेचिंब झाले होते. श्वास घ्यायलाही जागा नसल्याने प्रवासी चांगलेच पॅनिक झाले होते. इतका इतका वेळ जीव मुठीत घेऊन बसलेल्या प्रवाशांनी मोनोरेलच्या खिडक्यांवर जोरजोरात बुक्के मारून काचा तोडायला सुरुवात केली. दरम्यान प्रवाशांकडून या घटनेची माहिती पोलीस कंट्रोल रूमला देण्यात आली. त्यानंतर पोलीस प्रशासन, MMRDA आणि महापालिकेचे पथक घटनास्थळी पोहोचले. प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी फायर ब्रिगेडला तातडीने बोलवण्यात आलं. त्यानंतर फायर ब्रिगेडकडून 2 क्रेन लावून प्रवाशांचं रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलं. गाडी एका बाजूला कलंडल्यामुळे रेस्क्यू करण्यात सुद्धा अडचणी येत होत्या. त्यात बाहेर पडण्यासाठी प्रवाशांचा लोड फायर ब्रिगेडच्या क्रेनकडे असलेल्या दरवाजाकडे वाढला. त्यामुळे गाडी आणखीनच कलंडण्याची भीती होती. मोनोरेलमध्ये प्रवाशांनी शूट केलेल्या काही व्हिडिओमधून प्रवाशांना मागे होण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आल्याचं पाहायला मिळत होतं. याच दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सुद्धा अडकलेल्या प्रवाशांची फोनवर संवाद करून चौकशी केली. तुम्ही अजिबात घाबरू नका, एकमेकांना धीर द्या, तुम्हाला सोडवण्यासाठी यंत्रणा पोचलेली आहे, असं सांगत शिंदे साहेबांनी प्रवाशांना धीर दिला. अखेर अर्ध्या तासाने फायर ब्रिगेडनं मोनोरेलचा दरवाजा तोडला आणि त्यातून एक एक करत 582 प्रवाशांची सुटका करण्यात आली. तब्बल 2 तासांनी हे रेस्क्यू ऑपरेशन पार पडलं. त्यानंतर ज्यांची प्रकृती बिघडली होती त्यांना तातडीने रुग्णालयात हलवण्यात आलं. बाहेर आलेल्या प्रवाशांकडून माध्यमांना प्रतिक्रिया देण्यात आला. आपला जीव वाचल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर होता, पण आपल्यासोबतच घडलेला प्रसंग जीवघेणा होता याची भीतीही त्यांच्या डोळ्यात स्पष्टपणे दिसत होती. काही प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार मोनोरेल आधीच अर्धा ते पाऊण तास उशिराने चालत होती. त्यानंतर ती हळूहळू एक एक स्टेशन करत पुढे जात होती. मोनोरेलचा कॅप्टन गाडीतले एसी सारखे बंद करत होता. फक्त स्टेशन आल्यावर दरवाजे उघडतानाच एसी ऑन केला जायचा. गाडी सुरू झाल्यावर पुन्हा एसी बंद व्हायचे. मोनोरेलमध्ये लोकल ट्रेन सारखी गर्दी झाली होती असं प्रवाशांनी सांगितलं. तर काही प्रवाशांनी मोनोरेल आणि MMRDA प्रशासनाबद्दल संताप व्यक्त केलाय. मोनोरेलला प्रवास करणं खरंच धोकादायक झालंय. एरवी गर्दी नसताना सुद्धा अनेकदा मोनोरेल बंद पडते. आज तर ती एका बाजूला कलंडली. आमचे श्वास गुदमरले. अजून थोडासा जर उशीर झाला असता तर आमच्या जीवावर बेतलं असतं, असं प्रवाशांनी सांगितलं. आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली असती. प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी MMRDA कडे किंवा मोनोरेल प्रशासनाकडे कोणतीही यंत्रणा नाहीये, असा संतापही प्रवाशांनी व्यक्त केलाय. दरम्यान फायर ब्रिगेडच्या जवानांना सुद्धा मोनोरेलचा दरवाजा उघडण्यासाठी अर्धा तास लागल्याचं प्रवाशांनी सांगितलंय. पण आपल्याला प्रवाशांच्या जीवाशी कोणतीही रिस्क घ्यायची नव्हती, असं फायर ब्रिगेडच्या जवानांचं म्हणणं होतं. या सगळ्यानंतर आता मोनोरेल बंद का पडली याबाबत चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडून देण्यात आलेत.
पण मोनोरेल अचानक बंद कशी पडली याचं प्राथमिक कारणही आता समोर आलंय. तर मंगळवारी संध्याकाळी ऑफिसेस सुटल्यानंतर घरी जाण्यासाठी लोकांची लगबग सुरू झाली, पण मुसळधार पावसामुळे मुंबईतील लोकल सेवा प्रभावित झाली होती. त्यामुळे सेंट्रल हार्बर रेल्वेवरच्या गाड्या बंद झाल्यामुळे दादर लोअर परेलवरून पनवेल वाशीच्या दिशेने जाणाऱ्या प्रवाशांची मोठी कोंडी झाली. हे प्रवासी कुर्लापर्यंत लोकलने प्रवास करून तिथून हार्बर लाईनवरून पनवेल वाशीकडे जातात. पण ही सेवा बंद पडल्यामुळे प्रवाशांनी मोनोरेलचा पर्याय निवडायचं ठरवलं. लोअर परेलवरून थेट चेंबूर गाठून तिथून पुढे जाण्याचा पर्याय या प्रवाशांनी निवडला. तर चेंबूर गोवंडीकडे जाणारे प्रवासी सुद्धा मोनोरेलनेच जात होते. त्यामुळे एरवी तुरळक गर्दी असलेल्या मोनोरेलमध्ये मंगळवारी संध्याकाळी अचानक गर्दी वाढली. त्यामुळे मोनोरेल ओव्हरलोड झाली. प्राथमिक माहितीनुसार मोनोरेलची क्षमता 104 टन वजन वाहून नेण्याची आहे. पण मंगळवारी संध्याकाळी या मोनोरेलमध्ये 109 टन वजन झालं होतं. त्यामुळे क्षमतेपेक्षा 5 टन वजन वाढण्याचा भार गाडीवर होता. क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी गाडीत असल्यामुळे मोनोरेलमध्ये तांत्रिक बिघाड झाला. आता ओव्हरहेड वायर नसल्यामुळे मोनोरेल चालण्यासाठी पॉवर रेल आणि करंट कलेक्टर या सिस्टीम काम करतात. मोनोरेल ट्रॅकला पॉवर रेल कंडक्टर बसवलेले असतात. तर गाडीला जोडण्यात आलेला करंट कलेक्टरचा हा पॉवर रेल कंडक्टरशी संपर्क झाला की मोनोरेलला वीज पुरवठा होतो आणि ती धावते. पण मोनोरेलमधला लोड वाढल्यामुळे घर्षण जास्त होऊन रेल आणि करंट कलेक्टरचा संपर्क तुटला आणि मोनोरेलचा वीज पुरवठा खंडित होऊन ती बंद पडल्याची प्राथमिक माहिती आता समोर येते. याबाबत MMRDA कडून करण्यात येणाऱ्या तपासामध्ये खरं कारण स्पष्ट होणार आहे. पण मुंबईच्या मोनोरेलचा प्रवास हा दिवसेंदिवस धोकादायक होत चालल्याचं सांगितलं जात आहे. किरकोळ प्रवासी संख्या असताना सुद्धा सातत्याने मोनोरेल बंद पडण्यासारख्या घटना घडत असतात. त्याआधी तर मोनोरेलला आग लागून ती जळून खाक झाल्याची घटना सुद्धा घडली होती. भारतातला पहिला आणि एकमेव मोनो प्रकल्प म्हणून मुंबई मोनोरेल प्रकल्पाकडे बघितलं जातं, पण हा प्रकल्प सगळ्यात अयशस्वी ठरल्याचीही तक्रार होते. खाजगी कंपन्यांकडून MMRDA कडे मोनोरेलचं व्यवस्थापक आलं असताना सुद्धा मोनोरेलमध्ये सुधारणा होताना दिसत नाहीये. त्यामुळे सरकार पोहोचत असलेल्या मोनोरेलचा हा पांढरा हत्ती जीवघेणा होत असल्याची टीका मंगळवारी घडलेल्या घटनेनंतर केली जाते. तर या सर्व घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते? मोनोरेलच्या या अवस्थेला जबाबदार कोण? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत? ही सर्व जी घटना घडलेली आहे याबद्दल तुमचे काय मत आहेत, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मला कमेंट करून हे देखील सांगा की तुम्ही कधी मोनोरेलने प्रवास केला आहे का? तुम्ही मुंबईत जर राहत असाल तर एकदा तरी मोनोरेलमध्ये तुम्ही गेलेच असाल, त्याने प्रवास केलाच असेल तर ते देखील मला कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण, दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन.
तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.